बरं मुलांनो, सगळ्यांनी इकडे लक्ष द्या, मी काय म्हणतो ते ऐका. आपल्याला आता एक खेळ खेळायचा आहे. खेळाचं नाव आहे बेडूकदादा. काय नाव आहे खेळाचं? आता बघा, इथे सर्व बेडकं बसलेले आहेत आणि त्या सगळ्या बेडकांना एक एक घर आहे. आहे की नाही? पायाने खाली गोल रिंगण केलंय, ते तुमचं घर आहे, बरोबर? आणि एक बेडूक आहे, त्याला घर नाही. मध्ये साई बसलेला आहे. साई नावाचं एक बेडूक आहे, त्याला घर नाहीये. आता काय करणार आहे साई? साईला पण घर मिळवायचं आहे ना. तो काय करेल, तुमच्यापैकी कोणाचं तरी एक घर घेण्याचा प्रयत्न करेल. आणि जेव्हा साई तुमच्यापैकी कोणाचं तरी एकाचं घर घेईल, तेव्हा तुम्ही पण तुमचं प्रत्येकाने स्वतःचं एक घर घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता साईला घर नाही, साईला घर भेटलं तर तुमच्यापैकी कोणाला तरी एकाला घर भेटणार नाही. मग ज्याला घर भेटणार नाही त्याच्यावर काय येईल? ओके, सुरू करायचा. स्टार्ट. आता राज्य आलाय परी म्हणजे मृणालीवर. आता तुम्ही परत एकदा स्टार्ट म्हटल्यावर बेडूक उड्या मारायला सुरुवात करायची आहे आणि मृणाली तिचं घर शोधण्याचा प्रयत्न करेल. तिला घर सापडल्यावर तुम्ही परत काय करायचं आहे, तुमचं घर प्रत्येकाने पकडायचं आहे आणि मग एक बेडूक पुन्हा शिल्लक राहील. Okay, start. जोरात उड्या मारा, जोरात उड्या मारा, मारा उड्या, मारा उड्या, मारा उड्या, पटापट पटापट मारा, पटापट मारा, पटापट मारा. चला, बाकीच्यांनी घर शोधा त्याचं. ओके, कोणता बेडूक राहिलाय शिल्लक? हा एक राहिलाय, हा एक बेडूक राहिलाय, उड्या मारतोय तो, त्याला घर सापडत नाहीये. हा, चल मध्ये येतो, तुला घर नाही बाळा, आता मध्ये. आता मध्ये एक बेडूक आहे, त्याच्यावर राज्य आलेलं आहे. आलं लक्षात? Okay, start. चलो, मारा उड्या मारा, वेगात वेगात, चला पटापट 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 पटापट, चला चला चला, उड्या मारत राहा, थांबायचं नाही, थांबायचं नाही, थांबायचं नाही, थांबायचं नाही, थांबायचं नाही. दादू आणि पाटील दोघांचं एक घर राहू शकत नाही, घर शोधण्याचा प्रयत्न करा. ओके ओके, अरे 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 अरे, हा पुढे गेला, पुढे गेला. चल आयुष, चल आयुष, तुला घर भेटू शकतं, उलट यायचं नाहीये. शाबास, व्हेरी गुड. पाटील, सगळे घर संपले, तुझ्यावर राज्य आहे आता, तू मध्ये जा. ओके ओके, लक्ष द्या इकडे. आता आता आलाय सार्थकवर राज्य आलेलं आहे. ओके, चला सगळ्यांनी बसा, सगळे बेडूक खाली बसतील. बसले? ओके, 1 2 3 स्टार्ट.
अरे सार्थकने पकडलाय. चला बाकीच्यांनी घर घ्या, बाकीच्यांनी घर घ्या पुढे जाऊन. शाबास. ओके, हा कोण आहे रे? कोण आहे रा? ऋषीवर राज्य आलाय. चला ऋषीमध्ये चल, ऋषीमध्ये चल. आला ऋषी मले आला आता. ओके चला लक्ष द्या इकडे आता. ओके ऋषी, तुला घर शोधायचं आहे. बाकीच्यांनी सुरुवात करा. 1 2 3 स्टार्ट. मारा उड्या, मारा उड्या, पटापट पटापट मारायच्या आहेत उड्या. घाई करा, घाई करा. ऋषी तू घर पकडण्याचा प्रयत्न कर कोणतं तरी. ओके चला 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 चला. नाही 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 नाही. चलो ओके, चला चला चला. ए चल घे ना घर पटकन. आता बघा इकडे लक्ष द्या. आता राज्य आलाय पूनमवर. बघा पूनम मध्ये बसलेली आहे, रिंगणाच्या मध्ये बसलेली आहे. समजलं? आता मी स्टार्ट म्हणेल. स्टार्ट म्हटल्यानंतर परत एकदा बेडूक उड्या मारायला सुरुवात करायची आहे. आलं लक्षात? आणि मग पूनम तिचं घर शोधेल आणि तुम्ही तुमचे तुमचे घर पकडायचे आहेत. ओके 1 2 3 स्टार्ट. चला मारा उड्या, उड्या मारा. ए मारा उड्या मारा. शाबास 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 शाबास. हा कोण राहिला रे? एका घरात डबल कोण आहेत? ओके ओके, एक घर आहे, एक घर आहे. ओके, त्याला घर सापडलं. Very good. अशा पद्धतीने हा खेळ आहे. ज्याच्यावर राज्य येईल त्याने मध्ये यायचं आहे आणि त्याने त्याचं स्वतःचं घर शोधण्याचा प्रयत्न करायचा आहे. खेळाचं नाव काय सांगितलं? अरे ऐकू नाही येते. व्हेरी गुड, छान. आवडला का खेळ? ओके.